नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
यशवंतराव चव्हाण स्मृती समिती अंबाजोगाईच्या वतीने दरवर्षी दिला जाणारा स्वर्गीय भगवानरावजी लोमटे स्मृती राज्य पुरस्कार यावर्षी ज्येष्ठ साहित्यिक व साहित्याचे अभ्यासक डॉक्टर वसुदेव मुलाटे यांना महाराष्ट्रातील थोर विचारवंत व महाराष्ट्र साहित्य परिषद पुणेचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या हस्ते व बीडचे माजी आमदार राजेंद्र जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात येईल, अशी माहिती यशवंतराव चव्हाण स्मृती समितीचे सचिव दगडू लोमटे यांनी दिली आहे.
बापूंनी म्हणजे भगवानराव बापूंनी आंबेजोगाईच्या एकूण राजकारणात, समाजकारणात, सहकारा सहकारामध्ये, शिक्षणामध्ये जे काही त्यांच्या तारुण्यापासून ते त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी जे आंबेजोगाईसाठी आणि बीड जिल्ह्यासाठी, मराठवाड्यासाठी जे काम केलेलं आहे ते खरं म्हणजे राजकारणात राहूनही त्यांनी खरं यशवंतरावजींचा त्यांनी वसा घेतला असेल, पण त्यांची जी लहानपणापासूनची जी आवड होती ती नाट्यसंगीत ऐकणे, शास्त्रीय संगीत ऐकणे, नाटकं बघणे, नाटकं आयोजित करणे, राजकारण त्यांनी फार खंबीरपणे केलं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून बापूंनी शिक्षण, साहित्य आणि ह्या सगळ्या जो काही त्यांनी जे कार्य केलं त्यांची स्मृती कायमशी आपल्या राहावी म्हणून आपण भगवानराव बापू यांच्या नावानं राज्य पातळीवरचा पुरस्कार सुरू केला.
या कार्यक्रमाचे आयोजन शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आद्यकवी मुकुंदराज सभागृहात हा पुरस्कार वितरण समारंभ आयोजित केला आहे. अंबाजोगाईतील नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन समितीचे सचिव दगडू लोमटे, डॉक्टर कमलाकर कांबळे, सतीश लोमटे, प्राध्यापक सुधीर वैद्य, प्राध्यापक भगवान शिंदे, डॉक्टर प्रकाश प्रयाग, प्राध्यापिका शर्मिष्ठा लोमटे, त्र्यंबक पोकरकर, मार्गदर्शक भगवानराव शिंदे बाप्पा व राजपाल लोमटे यांनी केले आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.